नमस्कार मंडळी, आज आपल्याला घोळाची भाजी करायची. त्याच्यासाठी घोळाची भाजी काढून घ्यायला आले रानात. हे काय असली घोळाची भाजी असते बघा. ही अशी काय खुडून घ्यायची, काय उपटून आली तर उपटून घ्यायची. हे बघा कशी हिरवीगार भाजी. आता ही असली भाजी शरीराला चांगली असते बघा. ही भाजी कशी शहरात भेटत नाही, अशी खेड्यात खायला भेटते, म्हणून मी करून दाखवते तुम्हाला. कधी गावाकडे आलं तर करून खायला. भाजी तर चांगलीच असते शरीराला, कुठली भाजी चांगलीच असते खायला. आता भाजी कापून घेते. अशी बारीक कापून घ्यायची बघा भाजी, म्हणजे शिजते चांगली, हटायला येते म्हणजे. आता ही भाजी हटूनच करायची बघा, ही भाजी सुकी होत नाही, म्हणून हे हटवून आपले शेपा चौक्याची कशी भाजी असते तशी करायची बघा, आणि तशी चव ह्याला येते आंबट असल्यामुळं. आता भाजी स्वच्छ धुवून घ्यायची बघा पाण्याने आपल्या. धुवून घेतली म्हणजे माती ही त्याला पाल्याला लागलेली गळते बघा खाली. ही अशी पसरून असते रानात, त्याच्यामुळं त्याला माती चिटकलेली असते, म्हणून आपण आता दोन पाण्याने धुवून घ्यायची. आता ह्या का काढून घेते, झाली धुवायची. आता दोन पाण्याने धुवून घेतली.
आता भाजीसाठी शेंगा फोडून घेऊ थोड्या. आता आपल्याला ह्याला कच्चं शेंगदाणा टाकायचे बघा भाजीला. हे झालं आपलं आता शेंगदाणा फोडून. आता भाजी करण्यासाठी भाजी, मिरची, लसूण, बेसन पीठ, तेल, हरभऱ्याची डाळ, मीठ, शेंगदाणे एवढं साहित्य घेतलंय. आता कढई चुलीवर ठेवून घेऊ. आता भाजी शिजाय घालायची, त्याच्यासाठी पाणी ओतून घेऊ आपण त्यात. आता पाण्यात भाजी टाकून घेऊ. आता या भाजीत डाळ टाकून घेऊ लगेच, म्हणजे शिजून निघन भाजी बरोबर, तशी वरण शिजायची नाही. आता ही परातीने झाकून घेते, म्हणजे कांदा कुटा करूस तर भाजी शिजून निघते. आता लसूण सोलून घेते भाजीसाठी. आता ह्याच्यातला लसूण थोडा शेंगदाण्यात टाकायचा आहे आणि थोडा फोडणीला, म्हणजे भाजीला असा कुटलेल्या लसणाची बी चव येते जरा. आता हे लसूण सोलून झाला, थोडा भाजीपुरता मोडून बी घेतला लगेच. आता मिरचीचे देठ काढून कुटायला घेते. आता मिरची अर्ध कच्ची झाली बघा, त्याच्यात शेंगदाणे टाकून घेते लगेच.
आता ह्याच्यातच लसूण टाकून घेते बघा. आता शेंगदाणा बी अर्ध कच्चं झाले ते मिरचीत. आता कुटायचं झालंय, काढून घेते. आता हो का भाजी चांगली शिजली. आता घेते काढून हटायला. आता ताटात ओतून घेते म्हणजे हटायला येईल. आता पळीने का हटायला येत नाही बघा, या पळ्या नसत्या चांगल्या मोडत्यात, मग तांब्याने हटायची. आता बेसन पीठ घालते ह्याच्यात, बेसन पीठ घालून हटायचे बघा. तांब्याने हटून घेते. अशी चांगली हटून घेते आता भाजी. आता ही भाजी झाली आपली हटून. आता फोडणी द्यायला कढई ठेवते चुलीवर. आता तेल कढईत टाकून घेते. आता लसूण टाकून घेते त्याला. आता लसूण लाल करून घ्यायचा बघा चांगला. लसूण लाल झालाय. आता केलेलं वाटण टाकून घेते आता फोडणीत. केलेलं वाटण आता चांगलं भाजले तेलात. आता भाजी टाकून घेते त्याच्यात. आता ताट बी धुवून घेते आणि पाणी टाकून घेते भाजीत. आता आता भाजी घट असती. आता एवढंच पाणी टाकून घेतलं बघा ह्याच्यात. आता चवीपुरतं मीठ टाकून घेते भाजीत. ही घोळाची भाजी झाली बघा तयार आपली हाटीव भाजी. कोणाकोणाला आवडली असेल त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा.